Maharashtra eighteen news, आवाज महाराष्ट्राचा.
पिंपरी चिंचवडमध्ये कचरा विलगीकरणासाठी पथनाट्याद्वारे जनजागृती. शहर स्वच्छ ठेवण्याच्या उद्देशाने पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या वतीनं कचरा विलगीकरणाबाबत जनजागृती मोहीम राबवण्यात आली. या मोहिमेअंतर्गत स्थानिक नागरिकांना पथनाट्य सादर करून ओला आणि सुका कचरा वेगळा करण्याचे महत्त्व समजावण्यात आले. या पथनाट्याद्वारे नागरिकांना स्वच्छतेचे भान निर्माण करण्यासोबतच आपला कचरा आपली जबाबदारी हा संदेश देण्यात आला. महानगरपालिकेचे आरोग्य कर्मचारी दिवसरात्र जीवाची बाजी लावून शहर स्वच्छ ठेवण्यासाठी मेहनत घेतात. त्यामुळे प्रत्येक नागरिकाचे कर्तव्य आहे की त्यांनी कचरा थेट घंटागाडीत टाकावा आणि परिसर स्वच्छ ठेवावा, असे आवाहन माजी नगरसेविका निकिता कदम यांनी यावेळेस केलेलं आहे. कदम यांनी पुढे म्हटलं आहे की शहर स्वच्छ राहावे यासाठी प्रशासनासोबतच नागरिकांचे सहकार्य अत्यंत गरजेचे आहे. ओला आणि सुका कचरा विलगीकरण करून योग्य पद्धतीने निस्तारण केल्यास पर्यावरण आणि आरोग्य दोन्ही सुरक्षित राहतील. या जनजागृती उपक्रमात स्थानिक नागरिक, विद्यार्थी, स्वयंसेवी संस्था आणि मनपाचे अधिकारी मोठ्या संख्येनं सहभागी झाले असले.
आंबेडकर वसाहत मिलिंद नगर येथे आपण ओला सुका कचरा असं एक अभियान राबवत आहोत. सेवा सर्वे या संस्थेमार्फत आणि आपल्या आरोग्याचे कर्मचारी, विविध कर्मचारी सर्वांना एकत्रित करून आपण भर पावसामध्ये ओला सुका कचरा याचे वि विलगीकरण कसं करायचे ते लोकांना समजून सांगितले. परत त्या संस्थेच्या मार्फत एक नाट्य के केले आहे. त्या नाटक्या नाटकामार्फत लोकांना प्रसार केला आहे की ओला सुका कचरा कशा पद्धतीने विलगीकरण करायचा व स्वच्छता कशी, आपल्या परिसर स्वच्छ कसा ठेवला जाईल याच्याविषयी बऱ्याच गोष्टीची माहिती दिली आहे. बघताय की पाऊस चालू आहे, त्याच्यामुळं विविध आजारांनी लोक ग्रासलेले आहेत. डेंग्यूचे प्रमाण फार मोठ्या प्रमाणात वाढले आहे. ते प्रमाण कमी करण्यासाठी व लोकांना चांगल्या पद्धतीने समजून सांगण्यासाठी स्वच्छ अभियान हे राबवण्यात आले आहे. पिंपरी चिंचवड शहराचे आरोग्य कर्मचारी ज्याप्रमाणे आपल्या जीवाची बाजी लावून सकाळपासून जो कचरा उचलतात व सगळं आपला परिसर स्वच्छ ठेवतात, त्याचप्रमाणे नागरिकांनी देखील आपल्या परिसरामध्ये जी दुर्गंधी पसरती व जो कचरा जाता येता टाकला जातो तो कचरा टाकू नये व त्यांनाही जीवाचा धोका आहे व त्या आरोग्य विभागाच्या कर्मचाऱ्यांनाही जीवाचा धोका आहे. आपण एक माणुसकीच्या नात्याने इतरत्र कचरा करू नये. जीवाची बाजी लावून ते भर पावसात देखील कचरा उचलणे, झाडू मारणे अशी कामं करत राहतात. त्यांचाही विचार कुठेतरी केला जावा. म्हणून मी नाग प्रत्येक नागरिकांना एवढी विनंती करते की आपला परिसर हे स स्वच्छ ठेवण्याची जबाबदारी आपली देखील आहे. जसे आरोग्य कर्मचाऱ्यांची जबाबदारी आहे त्याचप्रमाणे आपली देखील जबाबदारी आहे. म्हणून आपण जसे आपले घर स्वच्छ ठेवतो तसेच आपण आपला परिसरही स्वच्छ ठेवलं गेला पाहिजे.
सगळ्यांना नमस्कार. सर्वप्रथम हा कार्यक्रम उपक्रम जे राबवण्यासाठी सर्व सेवा संघाला मदत केले आपले पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचे सगळे कर्मचारी वर्ग, सगळे अधिकारी वर्ग आणि त्याचबरोबर आपल्या श रहिवाशीतील जे एक महत्त्वाची व्यक्ती म्हणून सतत लोकांसाठी काम करणाऱ्या निकिताताई कदम ह्या प्रत्येक वेळेस लोकांच्या लोकांच्याच जीवासाठी विचार करत असतात आणि त्यामुळे ते सतत त्यांच्या पुढे येत असतात. तर ज्यावेळेस हे आज आजचं स्वच्छता अभियान हे राबवलं गेलेलं आहे, हे स्वच्छता अभियान फक्त आजच्या एका दिवसापुरतं ह्या यंत्रणेपुढं आपण आज राबवलेलं आहे. पण आज जर बघितलं आपण की आपले जे आरोग्य कर्मचारी आहेत हे सतत सकाळी उठल्यापासून ते दुपारच्या चार पाच वाजेपर्यंत सतत हे आपलं काम करत असतात. ते कधीही विचार करत नाहीत कुठला एरिया आहे, काय एरिया आहे, त्यांना जे एरिया दिलेला असतात ते स्वतःहून सगळं करत असतात. मग आपण सगळे म जे काही रहिवासी आहोत ती जबाबदारी आपली पण आहे की बाबा आपण आपला परिसर कसा स्वच्छ ठेवला पाहिजे, आपली जबाबदारी. हे सगळं घाण कोण करतंय? आपण करतोय, पण काढतंय कोण? कर्मचारी काढतायत. मग ह्याच्यामध्ये आपण पण सगळ्यांनी विचार केला पाहिजे. जर आपण जर आपला परिसर जर स्वच्छ ठेवला, मगाशी तुम्ही पथनाट्यामध्ये बघितला सर्व सेवा संघाच्या कर्मचाऱ्यांनी पथनाट्य केलं की त्या पथनाट्यामध्ये हेच दाखवलं गेलं की आपला परिसर जर आपण स्वच्छ ठेवलं तर आपलं आरोग्य चांगलं राहील, आपला जर परिसर स्वच्छ नाही ठेवला तर आपलंच आरोग्य खराब होईल, आपलाच पैसा त्या आरोग्यासाठी खर्च करावा लागणार आहे. तर मग हे सगळं करत असताना शासकीय यंत्रणा आपल्यासोबत एवढी आहे, तर या शासकीय यंत्रणेचं हे जे कर्मचारी सगळे मंडळी एवढे परिश्रम घेतात त्यांना आपण सहकार्य का करू नये, हा सगळ्यांना मग प्र पडणारा प्रश्न आहे. हा सगळा प्रश्न सगळ्यांनी घ्यावा आणि मिलिंद नगर वसाहतीमधील सगळ्या लोकांनी आजपासून ठरवावं की माझा परिसर मी कसा स्वच्छ ठेवीन, हे स्वतः सगळ्यांनी ठरवलं पाहिजे, तेव्हाच हे आपलं सगळं परिसर स्वच्छ राहणार आहे. मॅडमसारख्या जे निकिता मॅडमसारखे जे व्यक्ती आहेत ते काम करतायत, यंत्र आपली जे महानगरपालिकेची यंत्रणा काम करतायत, ह्या यंत्रणेला आपण पुढं कसं सहकार्य केलं पाहिजे हेच आपलं सगळ्यांचं ध्येय असलं पाहिजे. त्यामुळं मी सगळ्यांना आव्हान करतो की आपण आपला परिसर स्वच्छ ठेवण्यासाठी आणि आपलं आरोग्य स्वच्छ स्व अगदी व्यवस्थित राहावं यासाठी आपण आपली जबाबदारी घेतली पाहिजेत. त्यामुळं सगळ्यांचं धन्यवाद. Thank you.
Pune तसेच पिंपरी चिंचवड आणि महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी maharashtra eighteen news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.